भारतीय सैन्याचं अरे अभिनंदन करणं शब्दाने करता येत नाही. हे एवढं एवढं सुंदर काम केलं की एकतर भारताचे पहिल्यापासून ही नीती आहे, होऊन कोणाचे आपण छेडखानी करायची नाही, कोणा आणि केलं तर मग सोडायचं नाही, ते घडवलं. भारताने केलेले कारवाई योग्य केलेले आहे. पहिला पहलगावचा यांनी अतिरेकपणा केला, कारण नसताना हे अतिरेक गेले आणि आमचे सव्वीस लोक मारले. मग भारताचे आमचे सगळे नेते चिडले, भारताची जनता चिडली की काही कारण नसताना आमचे सव्वीस लोक मारले गेले. मग हे जे सव्वीस लोक मारले गेले त्याचा बदला आता भारताने घेतला. कोणी काय बोलू शकत नाही. तुम्ही केला त्या अतिरेक, भारतावर केलेलं अतिक्रमण आणि कोणी केलं ते पाकिस्तानाने अतिरेक्याने केले. हे अतिरेकी जे नऊ जे उद्ध्वस्त केले ना कॅम्प, आणखी काय असतील, हे हे प्रकरण जे घडलं हे सगळं जगासमोर उदाहरण, जगासमोर. कारण जगातले अनेक देशामध्ये अशा प्रकारचे अतिरेकपणा होतो, हल्ले होतात. आता कोणाची हिंमत होणार नाही. आता तुमचं हे जे हल्ले केले, त्यांचे बंकर उडवले, हे त्यांच्या घरात जाऊन घरात जाऊन पाकिस्तानमध्ये जाऊन जे जिथं त्यांनी कॅम्प लावलेले आहेत ते कॅम्प उडवणं सोपं, पण उडवले ते. हे सगळं जगासमोर उदाहरण झालं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.